आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास मापसा पोलिसांवरील हल्ल्यातील दोघा संशयितांना जामीन मंजूर करण्यात आला ते दोघेही निर्दोष असल्याचा दावा त्यांनी यावेळी केला त्यांना फसवले जात असल्याचं ते यावेळी म्हणाले मग तुम्ही म्हापसा एसोड कसिक तुम्ही सांगू सांगू ते मेन मेन गिरजे नॅशनल च आणि राज

पहिलं कोणा मारलो थँक्यू सर थँक्यू पहिले कोणा मारलो थँक्यू थँक्यू आणि बाकी त्यांची नावा येली पण मारपाक आले फोन करून कोणा बाकीच्या पहिला म्हापसा एसॉल् केसीन जे चार जण एक्यूज म्हणून अरेस्ट मी दक्षिण गोव्यातील वास्को शहरात शुक्रवारी सकाळी बांधकाम साईट जवळ पाच वर्षाच्या मुलीचा मृतदेह सापडला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच मृत्यूचे कारण समोर येईल असं पोलीस अधीक्षक सुनीता सावंत म्हणाल्या दरम्यान या प्रकरणी वास्को पोलिसांनी घटनाजवळ काम करणाऱ्या अनेक मजुरांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी केली जात आहे चिकाली हातुतल्या इन्फॉर्मेशन आले सकाळच्या तिनां की एक साडेपाच वर्षाच्या चले भुरगेची भरगी हाडिल्ली असा आणि ऑन चेकिंग डे फाउंड द गर्ल इज नोड शी इज डेड हाच्याबद्दल पी आय वास्को पुलीस स्टेशन डीवाय एस पी एस डी पी ओ वास्को आणि हावय सांगा वास्को पोलीस स्टेशनचे ची सुरवात केली असा डेड बॉडी इंस्ट पंचनामा झाला की पोस्टमॉर्टम दोली प्रेझंटली प्रथम दर्शिनी चलयेच्या नाकातल्याच्या फ्रॉद येता असो दिश्टी पडिलो ह्या फुड इन्व्हेस्टिगेशन चालू असा मॅडम ही अंडर कंस्ट्रक्शन सैट आसा आणि थंय लोक काम करतात आणि हे बिगर गोयकार सगळे लोक असतात आमक पोलीस स्टेशनचे हाल्ले असा आणि तपास काम चौकशी चालू आसा आमची माहिती आय जी पी सर ओम वीर सिंग सुद्धा हा येऊन आमकडे डिस्कशन्स करून आमकां त्यांच्यानी मार्गदर्शन दिले अंडर ही सुपरविजन ऑल्सो वी आर इन्व्हेस्टिगेटीस इन्वेस्ट काणकोण येथे कर्नाटक नोंदणीकृत वाहनातून मध्यप्राशन करून भरधाव वेगानं गाडी चालवणाऱ्या चालकाला पोलिसांनी पकडले गेल्या काही दिवसापासून काणकोण भागात अपघातांचे सत्र सुरू असल्यानं पोलिसांनी रस्ता सुरक्षेसाठी मोहीम छेडली आहे ही ही इनोवा गाडी गाडी के ए पी कर्नाटकच्या गोय़ात येताली त्यांना काय गौतम साळुंगे त्याची ड्युटी आशिली आणि ओवरस्पीडीन ही गाडी ये ती पळून ताणी राव म्हले पण ते रावनासतना मुखार गेले की तिने फोन करून मुखार तांडपास लायले आणि ही गाडी ओवर स्पिडी लागून धरली ते नाव ह्या गाड्यातला ड्रायवर ताची एज आश एकोणीस वर्षां आणि ता आल्कॉल मेळा टेस्ट ताजेर एक ही कंप्लेंट रजिस्टर झाली आणि त्याटान प्रोड्यूस केला त्याचबरोबर काणकोणचे पी आय ट्रॅफिक गौतम साळुंकेन सांगितले असा की अशीच ही आमची कारवाई सुरू उरतली जे रस्त्यार कोण उदक सोडतात जे ओवरस्पीडीन वतात तांचेर आणि बाकीचे जे जे, जे कायद्याचे पालन करतात तांचेर आम्ही कारवाई करतले असे पी एन काणकोणच्या सांगला सध्या ह्या दिसून खबर असे की आमच्या काणकोणात हायवेचेर दोन रिसेंटली ॲक्सिडंट झाले आणि तातूंत भितर एक चोडू आनी हल्ली दोन तीन दीस पहिले एक ड्रायवर दादलो एक्सपायर झाला सो लागून आमची जी आता हॅलिस आम्ही कारवाई आमी ओवर असा आम्ही ओवरस्पिडिंगा आमी सामकी स्ट्रीक केलं आल्कोहोल ट्रन ड्रायवींग बीन सो काल आम्ही अशीच ओवरस्पिडिंगा खातीर एक गाडी स्टॉप केली आणि त्याची स्पीड मोर न आश्ली हंड्रेड सो ती गाडी आम्ही मागीर आमी मुखार आमच्या आमी कळून घेवन ती गाडी स्टॉप केली आम्ही आणि जेन्ना आम्ही चेक केले त्यांना आमकां ड्रायवर अंडर मेळ्ळो सो जे आम्ही आल्कोन टेस्ट केली त्यानंतर तसे आल्कहोल अबाऊ सेवंटी मिलीग्राम्स ते एम एमजी सो आमी ती गाडी आता ओवर स्पिडिंग आणि ड्रायविंगाक आमी ती गाडी अटॅच आसा असा आणि ती केस कोर्टात फॉर्वड केलेली तो अरावंड सामको भुरगो अरावंड नायन्टीन इयर्स तिची एज नव ताणें नाव ते भरतेश गौडा प्रेसिडेंट ऑफ हसन हसन कर्नाटका पण अशीच मुखार कारवाई चालू उठली हय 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 हांव तुमच्या मिडिया मध्ये सांगू की हांगा काणकोणा आम्ही सध्याक ओव्हर स्पिडींग ड्रंक ड्रायव्हिंग हेचेर आम्ही सामकी आता स्ट्रिक्ट कारवाई करपाची ठरलेली आहे आणि आमची आता आम्ही असं स्टार्ट बी केला एक इनोवा गाडी स्पिडीन येत आली आणि त्यांना काणकोणचे पी आय गौतम साळुके थी ड्युटेक आशिल्ले आणि ते ओव्हर स्पिडीन असतात हे तांकां कळटना ताणी ताची गाडी आडोवपाचा प्रयत्न केला पण तो ती गाडी आड रावनासतना मुखार गेलो आणि साहेबां फोन करून मुखार ती गाडी हाडोपक लागली आणि वचून जर ती वचून पळयत जाल्यार तो ड्रायवर जो आता ताजे नाव आशिले भरतेश गावडा वय एकोणीस आणि ताजी स्पीड जी आशिल्ली ती शंभरच्या वयर आशिल्ल्यान ताका हाडून विचारले त्यांना तो नाशिल्लो कळ् आणि ताण जो जो ड्रिंक घेतिले ते सेवेंटी एम जी आशिल्ले आणि गाडयेचो नंबर आशिल्लो के ए थर्टीन पी नायन्टी टू एटी टू ती आणि त्याच्यानंतर ता हा मेडिकल केले आणि मेडिकल करून कोर्टान प्रोड्यूस केला त्याचबरोबर काणकोणचे पी आय गौतम साळुंकेनं सांगला की हजे फुटे जी ही कारवाई आसा ती आमची चालूच उरतली तर कारण गेल्या महिन्यात एक लायटीच्या खांब्याक आपटून एक चली मेली जाल्यार जे एक पंदरा सोळा दिसांनी एक आय टी एन गाडी कदंबा बशी करून मारली आणि थोडी एकट जाग्यारूच मेल्लो आणि ह्या पार्श्वभूमीचे आता जे स्पीड लिमिट असा स्पीडी बीड लिमिटच्या भारत जे लोक गाडी अति ले, अतिवेगान गाडी चलवतले सॉर्पीन गाडी चलतले ताजे आम्ही कडक कारवाई करतोय असे काणकोणचे ट्रॅफिक पी आय श्री गौतम साळुंकेन सांगितले आसा इन गोवा खात्रीशांत गांवकार काणकोण